त्यासाठी तुम्ही कोमट पाण्याचा वापर करू शकता. कोमट पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून त्यामध्ये तळहात आणि तळपाय घालून बसावं. साधारणतः एक पाच ते दहा मिनिट आपण बसायचं आहे. त्यानंतर सॉफ्ट असणारा ब्रश घेऊन भेगांमध्ये जी माती अडकली आहे ती आपण काढून टाकायची आहे. ही भेगांमधली माती काढण्यासाठी आपण हार्ड असणारा असा ब्रश वापरायचा नाही किंवा दगड किंवा त्यासारख्या वस्तूंचा वापर करायचा नाही. त्यामुळे काय होतं, आपली जी त्वचा आहे ती जास्त प्रमाणामध्ये घासली जाते आणि भेगांची जी खोली आहे ती जास्त वाढते.